मिरजेत धनगर जमातीला एस.टी. आरक्षण अंमलबजावणीकरिता पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांना निवेदन. मंत्रिमंडळामध्ये पाठपुरावा करण्याचं पालकमंत्र्यांचं आश्वासन. धनगर जमातीला एस.टी. आरक्षण अंमलबजावणीकरिता सुरू असणाऱ्या पंढरपूर, लातूर, नेवासा येथील आमरण उपोषणाला जाहीर पाठिंबा देण्यासाठी धनगर समाजातर्फे आज पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांना निवेदन देण्यात आले. त्यावेळी माजी महापौर संगीताताई खोत, सविता मदने, कृष्णा आलदर, अंकुश पाटील यांच्यासह धनगर समाज बांधव उपस्थित होते. धनगर समाजाला एस.टी. वर्गातून आरक्षण देण्यासाठी SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी महायुती सरकारकडे पाठपुरावा करावा अशी मागणी करण्यात आली. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये धनगर समाज बांधवांची मागणी मान्य करण्यासाठी पाठपुरावा करण्याचे आश्वासन पालकमंत्र्यांनी दिलं आहे.
आमरण उपोषण करीत आहेत. परवा आमच्या धनगर समाजाची राज्यस्तरीय बैठक झाली, त्यामध्ये 4 कलमी कार्यक्रम ठरला. काल प्रत्येक गावामध्ये डिजिटल लावायचे. आज प्रत्येक लोकप्रतिनिधी जे आहेत, आमदार खासदार, त्यांच्या घरी जाऊन ढोल वादन करायचं आणि त्यांचं धनगर आरक्षणाबद्दल काय मत आहे आणि त्यांची काय भूमिका आहे हे जाणून घ्यायची व पाठिंबा पत्र घ्यायचं. उद्या समस्त धनगर बांधव ठिकठिकाणी रास्ता रोको करायचं आणि मंगळवारी की धनगर मेळावा पंढरपूर आरक्षण वारी ही घ्यायची. आज आम्ही इथं खाडे साहेबांच्या इथं आलो. इथं SANGLI जिल्ह्यातील SANGLIमधील समस्त धनगर बांधव आले. त्यांनी खाडे साहेबांना आम्ही आमची भूमिका सांगितली. खाडे साहेबांनी आम्हाला तुमचे प्रश्न मी विधानसभेमध्ये मांडतो आणि आश्वासन दिलं. सकाळी आम्ही आणि खाडे साहेबांच्या मगाशी आम्ही खाडे साहेबांच्या तिकडे गेलो, तिने गाडगे साहेबांच्या ठिकाणी गेलो, तिथं ढोलवादन केलं. गाडगे साहेब वरून खाली आले आणि त्यांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला आणि त्यांनीही सांगितलं आम्हाला की व्हिडिओमध्ये सांगितलं तिने की आम्ही तुमचा प्रश्न मांडतो आणि मी तुमच्याशी सदैव पाठीशी आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.